obc आरक्षणाचा लढा हाके थांबवणार का, अशी चर्चा सध्या सगळीकडे आहे. obc नेते laxman hake यांनी 26 आणि 27 सप्टेंबर 2025 रोजी केलेल्या पोस्टमध्ये आपली निराशा व्यक्त करत obc समाजासाठीच्या आंदोलनातून बाहेर पडण्याचे संकेत दिले आहेत. निराशा व्यक्त करताना एका फेसबुक पोस्टमध्ये हाके यांनी obc आणि भटक्या समाजाला एकत्र आणण्यासाठी प्रामाणिकपणे लढत असल्याची भावना व्यक्त केली. त्यांनी नमूद केले की शत्रूंची संख्या वाढली आहे आणि हल्ल्याचा सामना करत असताना आता सहन होत नाही. सहकाऱ्यांवर हल्ला आणि धमक्या. त्यांनी एका सहकाऱ्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध केला आणि आपल्यालाही धमक्या येत असल्याचे सांगितले. आर्थिक मर्यादा. एका साध्या कुटुंबातून आलेल्या मेंढपाळाचा मुलगा असल्याने बॅनर छापण्यासाठी किंवा मोठे स्टेज लावण्यासारख्या गोष्टींसाठी आर्थिक ताकद नसल्याचे त्यांनी म्हटले आहे. आंदोलनाबाबत संभ्रम. त्यांनी अहिल्यानगरच्या obc मेळाव्यानंतर आंदोलनातील भूमिकेबाबत निर्णय घेणार असल्याचे सांगितले. त्यामुळे ते चळवळीत राहणार की नाही याबाबत अनिश्चितता निर्माण झाली. बीड येथे होणाऱ्या obc मेळाव्याच्या बॅनरवर फोटो नसल्याने त्यांनी नाराजी व्यक्त केली. हाकेंच्या या भूमिकेमुळे obc नेत्यांमध्ये फूट पडल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. तरी obc आरक्षणाच्या ह्या हाकेंच्या लढ्याला यश मिळेल का? तुमचे मत नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. जय हिंद.